नमस्कार फ्रेंड्स, रेशूज चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. पावसाळ्यात मार्केटमध्ये खेकडे विकायला येतात आणि त्याचा झणझणीत रस्सा पिल्यानंतर अगदी सर्दी झाली असेल तरी ती पटकन पळते. त्याचबरोबर हा रस्सा अतिशय पौष्टिक आणि औषधी असतो. तर आज आपण खेकडा साफ करण्यापासून संपूर्ण रेसिपी बघणार आहोत. खेकड्याचं कालवण बऱ्याच जणांचं हा रस्सा फुटतो, तो फुटू नये म्हणून मी यामध्ये टीप सांगितली आहे. बऱ्याच भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारे हा खेकड्याचा रस्सा बनवला जातो. काही भागात घट्टसर ग्रेव्ही बनवले जाते, ज्यामध्ये मिक्सरला किंवा चेचून असे खेकडे बारीक करून त्याचा स्टॉक केला जात नाही, डायरेक्ट मसाल्यामध्ये बनवले जातात. आणि काही भागामध्ये मी दाखवणार आहे त्या पद्धतीचं स्टॉक काढून झणझणीत असं आपण रस्सा बनवणार आहोत. तर आपण ग्रेव्हीमधला खेकडा न बनवता झणझणीत असा पिता येईल असा खेकड्याचा रस्सा बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर हे बघा, इथं मी खेकडीचे पाय काढून घेतलेले आहेत आणि याला साफ कसं करायचं ते मी आधी तुम्हाला सांगते. तर याला मी आधी स्वच्छ करून घेतलंय आणि आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला जसं दिसत आहे तसा खेकडा पकडून त्याचे या प्रकारे दोन भाग करायचे आहेत. आता हा जो पिवळा भाग तुम्हाला जो दिसतोय तो अजिबात फेकायचा नाही, ते खेकडीचं अंड असतं, याला गाभोळी किंवा मादं असं म्हणतात, तर हे अजिबात फेकायचं नाही. आता हे जे पंखासारखं तुम्हाला जे दिसतंय या व्हिडिओमध्ये बघा, तुम्हाला मी दाखवते. हां, हे जे असतं ते आपल्याला काढायचं आहे, ते सर्व काढून घ्यायचं. तुम्ही बघू शकाल की गाभोळी म्हणजेच ही खेकडी आहे. हा जो पिवळा भाग आहे तो अजिबात टाकायचा नाही, हे लक्षात असू द्यात. आता मी ही खेकडी आधी स्वच्छ धुवून कशा प्रकारे घेतली ते सांगते. तर बघा, साईडला या खेकडींना माती जी असते ती ब्रशच्या साहाय्याने ही आपल्याला माती स्वच्छ करून घ्यायची आणि 2 ते 3 वेळा पाण्यामध्ये ही खेकडी धुवून घ्यायची आहेत. आणि यानंतर आपल्याला अशा प्रकारे खेकडी साफ करून घ्यायची आहेत. आता आपण हा वरचा जो भाग जो आहे त्याला तो कपशी आहे, त्यातला पिवळा भाग काढून घेणार आहोत. तर चमच्याच्या मागच्या साहाय्याने मी तो पिवळा भाग जो आहे तो असा काढून घेते. तर मी सगळ्या कपश्या अशाच मी मोकळ्या करून घेणार आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला सर्व खेकडी साफ करून घ्यायचे आहेत आणि हा पिवळा भाग कपशीमधला काढून घ्यायचा आहे. तर बघा, खेकडी सगळी साफ करून झालेली आहेत. ही खेकडीची अंडी आहेत आणि हा जो भाग आहे तो मधला पेंदा आहे असं म्हणतात. आणि ही खेकड्याची मोठी नांगे आहेत आणि ही नांगे लहान नांगे आहेत. तर आता आपण लहान नांगेचे याचा आपण स्टॉक काढून घेऊया. डिशमध्ये खेकड्याचा जो आपण पिवळा भाग काढला आहे कवचामधून तो इथे आपल्याला रश्श्यामध्ये वापरायचा आहे. आता लहान नांग्याचे स्टॉक काढण्यासाठी यामध्ये मिक्सरच्या भांड्यात लहान नांगी सुरुवातीला मी पाणी घालून थोडंसं घालून फिरून घेतलं आणि याचं मध्ये पुन्हा थोडंसं पाणी घालून याला छान फिरवून घेतलं आणि पुन्हा पाणी घालून यामध्ये घालून याला गाळून घ्यायचं आहे. सेम हीच प्रोसेस पुन्हा एकदा करायची आणि यातलं पाणी गाळून घ्यायचं आहे.
आता आपण हा स्टॉक काढलेला आहे तर तो मेन पार्ट तयार करून घेतला आहे, त्यानेच रस्स्याला चव छान येणार आहे. आता आपण याची पुढची प्रोसेस करून घेऊया. तर या प्रकारे स्टॉक काढून झाल्यानंतर आपण वाटण तयार करून घेऊया. वाटण बनवण्यासाठी मी इथे 3 मध्यम आकाराचे कांदे भाजून घेतलेत आणि कोथिंबीर, अर्धी वाटी भाजलेल्या सुक्या खोबऱ्याचं किस. आता आपण खड्या मसाल्यामध्ये 1 टेबलस्पून धने, 2 तेजपत्त्या, 2 इंच दालचिनी, 7 ते 8 काळी मिरी, अर्धा टीस्पून मेथीचे दाणे, 1 चक्रीफूल, 5 ते 6 लवंगा. आता हा खडा मसाला आपण आधीच भाजून घेतलेला आहे. आता याचा आपण वाटण करून घेणार आहोत. तर बघा, अशा प्रकारे हे वाटण मी तयार करून घेतलं आहे. आता आपण खेकड्यांना फोडणी देऊयात. आता यामध्ये 4 पळ्या तेल घालून घेऊन तेल गरम झालं की वाटलेलं वाटण घालून छान याला तेल सुटेपर्यंत मसाला भाजून घेऊ. जर आपण मसाला छान तेल सुटेपर्यंत भाजून घेतला तर आपल्याला ह्या रस्स्याला छान तर्री येईल. मसाला भाजल्यानंतर यात ज्या भांड्यामध्ये मसाला होता त्यात पाणी घालून यामध्ये घालून घेतलं. आता यामध्ये घरचा जो आपला तिखट मसाला असतो तो मी यामध्ये 2 चमचे तिखट मसाला घालून घेतला आणि 1 चमचा हळद, 1 चमचा धने जिरं पावडर आणि 1 चमचा काश्मीरी पावडर आणि मसाला छान याला पुन्हा एकदा भाजून घेतला. आणि यानंतर मी यामध्ये स्टॉक घातलेला, आपला जो आपण बनवला होता खेकड्याच्या नांग्याचा जो स्टॉक बनवला होता तो घातला होता. तो व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला आहे. तर यानंतर आपल्याला स्टॉक घालून घ्यायचा आहे. आणि स्टॉक घातल्यामुळे खेकड्याच्या रस्स्याला दाटसरपणा येतो. जसं की मी मगाशी तुम्हाला सांगितलं, काही भागामध्ये दाटसर तर काही भागात पिण्यासाठी बनवला जातो, म्हणजेच तो खूप पातळही बनवला जात नाही. आपण मटन चिकन रेग्युलर जसं बनवतो तसा बनवला जातो, जेणेकरून तो प्यायला छान लागतो. शिवाय भातासोबतही खूप छानच लागतं. तर बघा, आता याच्यानंतर मी यामध्ये मोठ्या नांग्या घालून घेते आणि आपला जो खेकड्याचा जो मधला भाग असतो त्याला पेंदा म्हणतात, तो पेंदा आपण यामध्ये घालून घेऊ. यानंतर खेकड्यांना मसाला छान लागेल असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आणि 5-1 मिनटं असंच ठेवून द्यायचं. आता हे आपण 5-1 मिनटं असंच ठेवून देणार आहोत. त्यासाठी आपली गॅसची फ्लेम मंद असायला हवी. आता हे छान मिक्स करून झाल्यानंतर मी यामध्ये खेकडीची अंडी घालून घेते आहे.
आणि याच्यात लागेल एवढं गरम पाणी घालायचं. अंदाज घेतच यामध्ये पाणी घाला. जेवढं पातळ पाहिजे तेवढं पाणी ॲड करा. तर बघा, व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल याला उकळी येऊ लागली आहे. तर आता उकळी येणार असेल तेव्हा आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे आणि याला सतत ढवळायचं आहे. तर याने काय होईल, आपला जो खेकड्याचा रस्सा आहे तो फुटणार नाही. तर बघा, तुम्ही बघू शकता मी त्याला उकळी येताच मी त्यामध्ये चमच्याने सतत ढवळत घेत आहे. असं केल्याने अजिबात आपला रस्सा जो आहे तो फुटत नाही. आता तुम्ही बघू शकता अगदी पिण्यासाठी जसा रस्सा हवा असतो तशी याची कन्सिस्टन्सी झाली आहे. आता गॅसची फ्लेम मंदच आचेवर ठेवून याला छान उकळी 5-1 मिनटं काढून घ्यायची. तर अशा प्रकारे खेकड्याचा रस्सा तयार आहे. तर हा झणझणीत रस्सा पिल्यानंतर अगदी सर्दी जर तुम्हाला झाली असेल तर ती पटकन पळते. रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत व फॅमिलीसोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर Reshu's recipe चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही रेसिपी कशी बनवता ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि हा खेकड्याचा रस्सा गावरान पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा. तर पुन्हा आपण भेटूयात अशाच एका छानशा नवीन आणि मस्त रेसिपीसोबत. Bye bye.